एक तरी झालाय का नवीन विचार? या सगळ्या योजना मी जलसंधारणाच्या, जलसंपदाच्या सगळ्या योजना राबवल्या होत्या. मग त्या युडीच्या असतील का नाही झाले? मी काय आमदार नाही ना, पण मग हे आमदारांना महाविकास आघाडीच्या सर जे आज मी माझं सरकार आहे म्हणून मी जेजुरीला आणि सासवडला पाणी पुरवठ्याच्या योजना ज्या अत्यंत आवश्यक आहे. तीस वर्षापूर्वीच्या लाईन लोकसंख्या एवढी वाढली आहे, लोकांना चार चार दिवस पाणी मिळत नाही. हे कोणाला जाणवलं पाहिजे होतं? विद्यमान आमदारांना जाणवायला पाहिजे होतं. महाविकास आघाडीचं सरकार असताना या योजना पास करून घेतल्या पाहिजे नाही. त्यामुळे हे अपयश व्यक्तिगतरित्या नाही, व्यक्तिगत टीका करायची गरज नाही, पण एखादा चांगला मर्सडीजचा मेकॅनिक असेल त्याला जर तुम्ही बायपास करायला दिली एखाद्याची, तो तो मरणार आहे पेशंट. त्यामुळे लोकल वाडी सांभाळणारी माणसं विधानसभा नाही सांभाळू शकत, हे प्रूव्ह झालंय आता. लोकल वाडी चालवा तुम्ही सर. म्हणून मी म्हटलं की अगदी चांगला एक्सपर्ट मर्सडीजचा मेकॅनिक म्हणून त्याला एखाद्या माणसाचं बायपास ऑपरेशन करायला लावलं तर तो मरून जाणार आहे. तसं झालं, विकासाच्या अडचण झाली मोठी, सगळे आपलेच आहेत, परंतु एक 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 वर्ष जरी वाया गेलं तरी लोकांचं वर्ष वाया जाते. एक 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 रुपया जरी नुकसान झालं, पाच हजार कोटीचं नुकसान छोटं आहे. शेत शेती कृषी खात्याकडचे आकडे हे मी इलेक्शनच्या दरम्यान जाहीर कृषी खात्याने दिलेले आहे. पिंपळाला बागा जळून गेल्या, श्रीमंत माणसं होती ना, त्या लोकांनी तीस तीस हजार रुपये खर्च करून आपल्या बागा जगवल्या, त्या वर्षाचं उत्पन्न घेतलं आणि पुढे दहा वर्ष. पण जो गरीब होता ना त्याची बाग जळून गेली, दहा वर्षाचं उत्पन्न गेलं आणि संपूर्णच गेलं. आणि नेहमी बोंबललं जातं की मी विरोधी पक्षात आहे, मला फंड दिला जात नाही, मला फंड दिला जात नाही. अरे दोन हजार नऊ ते चौदा मी विरोधी पक्षात होतो ना, बोकांडी बसून काम करत होतो ना, त्याच वेळेस पास केलेली मी प्रशासकीय इमारत आहे, त्याच वेळेस पास केलेले मी जेजुरीचं रुग्णा रुग्णालय, त्याच वेळेस तेरा कोटीचे बंधारे मी त्यावेळेस केले होते.